रोहित दादा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले साठे काका, माझे सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व सहकारी, व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले असलेल्या सर्व महिला नेत्या आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी पवार साहेबांना थोडक्यात या तालुक्याच्या संदर्भामध्ये मी माहिती देतोय की साहेब, उकडीचा प्रश्न आहे. हा प्रकल्प जो आहे तो Karmala तालुक्यापासून जवळजवळ दोनशे अडीचशे किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यातून पाणी आम्हाला देण्याचं राज्य शासनाने मान्य केलेलं ते आहे जवळजवळ पावणे सहा टीएमसी पाणी. आणि ज्यावेळेस आवर्तन सोडतात त्यावेळेस आमच्या तालुक्याला पाचशे एमसीएफटी सुद्धा पाणी मिळत नाही. या गोष्टीचा तुम्हाला विचार करून भविष्य काळामध्ये आमचं जे पाणी आहे पावणे सहा टीएमसी पाणी ती उजनीच्या माध्यमातून आम्हाला उचल पाणी करून द्यावा अशी मी सर्व तालुक्याच्या वतीने आपल्याला विनंती करणार आहे. त्याचबरोबर रिटेवाडी उपसा सिंचन योजना ही इतर चाळीस गावासाठी आम्ही प्रस्तावित केलेली आहे आणि त्या योजनेसाठी वाहून जाणारं पाणी जे शंभर सव्वाशे टीएमसी पाणी वाहून जातं, त्यावेळेस आम्हाला फक्त चार महिने पावसाळ्याच्या काळात ते उचल पाणी करून आमच्या चाळीस गावाला द्यावं अशी या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो. तुम्ही जनतेचे आणि शेतकऱ्यांचे जाणते राजे आहात हे सर्व महाराष्ट्राला आणि आमच्या सर्व तालुक्याला माहित आहे आणि म्हणून या प्रकल्पाकडे तुम्ही लक्ष घालून आम्हाला न्याय द्याल अशी या ठिकाणी तुमच्या पुढे मी विनंती करतोय. त्याचबरोबर शहरातली मुलं ही स्टेरॉइड इंजेक्शन घेऊन अतिशय हिंसक होतात आणि त्याच्या त्याच्यातून मारामारीचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं अतिशय महत्वाचं आहे. मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की तुम्ही कुस्ती क्षेत्राला पूर्वीपासूनच आमचे गुरु हरिश्चंद्र बिराजदार, दीनानाथ सिंह यांच्या काळापासून तुम्ही राजाश्रय दिलेला आहे. भविष्य काळामध्ये तुमच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदा राजाश्रय मिळावा आणि अनेकांना चांगल्या कुस्ती क्षेत्रामध्ये संधी, नाव कमावण्याची संधी दे अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहे. पवार साहेब, मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आपण कृषी मंत्री कृषी मंत्री असताना फळबाग रोख रक्कम अनुदान, त्याचबरोबर अवकाळी पावसातील नुकसान भरपाई, दुष्काळातील पिके गेली तर आर्थिक मदत, ठिबक सिंचन असे अनेक अनेक प्रकारे तुम्ही शेतकऱ्यांना मदत केलेली आणि म्हणून भविष्य भविष्य काळामध्ये तुमच्या हातून ही आम्हाला अपेक्षा अपेक्षा आहे की पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांना सर्वार्थाने मदत व्हावी. त्याचबरोबर उजनी धरणामध्ये प्रत्येक काठावरच्या चटणी आणि विस्थापित झालेली गावं यांच्यावर कायमच खाली पाणी सोडताना अन्याय होतो. कसा होतो तर आमच्या शेतकऱ्यांची वीज कमी केली जाते, कधी सहा तास केली जाते, कधी चार तास केली जाते. पाठीमागच्या काळामध्ये चार तास केली होती, त्यावेळेस तुम्हीच स्वतः तुम्हाला सांगतो पाच करण्या पाच तास वीज करण्याची तस्दी घेऊन तो प्रश्न मार्गी लावला होता. आणि म्हणून मला या निमित्ताने सांगायचं आहे, आम्ही सर्वसामान्य कुटुंबात कार्य करत असताना सर्वसामान्याची तळमळ असल्यामुळं ही सर्व तुम्हाला सांगतो सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता ही माझ्या माझ्याकडे काम माझ्याकडे काम करते आणि त्यांच्यामुळे उभा करण्यासाठी मोलाचं योगदान केलेलं आहे. आपला जरी मोहिते पाटलांनी केली असेल या कारखान्याने तरी सर्व तुम्हाला सांगतो काम हे तुमच्या माध्यमातून झालेले, आयात तुमच्या माध्यमातून मिळाले. ज्यावेळेस दहा कोटी दहा कोटी रुपयाची त्रिवेणी त्रिवेणी कंपनीची ऑर्डर मिळाली होती त्यावेळेस सुद्धा कर्म गोविंद बापू पाटील एम डी डांगे हे तुमच्याकडे आले होते. दिल्लीत तुम्ही तुम्हाला सांगतो त्यांना चेक दिला होता, हे खुद्द मला कर्मवीर बापूंनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही शेतकऱ्यांची कैवारी आहात म्हणून पुढे महाराष्ट्राला माहीत आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडे अतिशय अपेक्षेने हा तालुका आणि महाराष्ट्र पाहतोय आणि सगळ्यांचे सगळ्यांचं तुम्ही समाधान करणारे केलेलं आहे असं या ठिकाणी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून हा येणाऱ्या सात तारखेला आपल्या जयसिंह मोहिते पाटलांचं जे चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, या तुतारी तुता तुतारी वाजवणाऱ्या माणसावर आपण आपलं शिक्का मारून त्यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे. मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे, आज मी राष्ट्रवादी राष्ट्रवादी प्रवेश केलेला आहे सन्माननीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली. भविष्य काळामध्ये रात्रंदिवस आजपर्यंत जसा तालुक्याचा विकास करीत आलोय तसा भविष्य काळात सुद्धा करणार आहे असं या ठिकाणी अभिवचन देतो आणि भविष्य काळामध्ये तुमचा आशीर्वाद अपेक्षित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नारायण आबा पाटील साहेब. यानंतर वय वर्ष त्र्याऐंशी असताना देखील पंचवीस वर्षाच्या युवकासारखं पायाला भिंगरी लावून परिवर्तनासाठी संपूर्ण देश फिरणारं नेतृत्व सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब.
तुमचं नाव काय? नितीन कपडे. करमाळ्याचे आहेत का? माझं वय का असं सांगता? मी काय म्हातारा झालो? काही बघितलं तरी असं. अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या कुटुंबाचे वारस श्रीमंत भूषणसिंहराजे होळकर यांच्या विचार आमचे श्री शेजारच्या कर्जत जामखेड विधानसभेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार, शिवसेना गायकवाड, ज्यांचे आताच विचार आपण ऐकले, ज्यांनी राष्ट्रवादीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या काम करण्याचा निर्धार केला, नारायण आबा पाटील, विठ्ठलराव जानकर, इतर सहकारी साखर कारखान्याचे प्रमुख अभिजित पाटील, अभयसिंह जगताप, सुभाष गोरे, संतोष वारे, सौ सविताराजे भोसले, सुधाकर रावणे, संघटनेचे अध्यक्ष आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते बळीराम काका घाटे, गणपतराजे जगताप, उत्तम तांबोळी, शिवराज जगताप, देवानंद बागल, आप्पासाहेब दांदुरे, अतुल पाटील असे अनेक या ठिकाणी जे मान्यवर उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचा उल्लेख या ठिकाणी मी करतो.
Live.
काही राहिले तर त्याबद्दल क्षमा व्यक्त करतो. उपस्थित बंधू भगिनींनो, आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी या सगळ्यांच्या वतीनं माझा लोकसभा निवडणूक लढवण्याचा मी निर्णय घेतला आणि धैर्यशील मोहिते पाटील या तरुणांना ही संधी आपण सगळ्यांनी द्यायचा निर्णय घेतला. मला आनंद आहे की या कामाला पाठिंबा देण्याच्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना त्याच्यातून करमाळ्याचे अध्यक्ष सुदर्शन शेळके यांनी पाठिंबा दिला. संभाजी ब्रिगेडच्या वतीने सचिन महादेव जगताप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. भारत राष्ट्र समिती महाराष्ट्र राज्य अण्णासाहेब सरपंच यांनी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. या सगळ्यांचा मी अंतःकरणापासून आभारी आहे. एका तरुण माणसाला भारताच्या लोकसभेमध्ये पाठवायचा निर्णय आपण सगळ्यांनी घेतला, त्याला तुम्हाला लोकांचा पाठिंबा मिळतो. हा तालुका महाराष्ट्राचा एकेकाळचा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. एक काळ असा होता की माझा इथं आधी संबंध होता. एकोणीसशे बहात्तर साली मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी जाण्याची जबाबदारी माझ्यावर होती. मला आठवतं की Karmala आल्याच्या नंतर तिथे ज्येष्ठ नेते, सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते नामदेवराव जगताप आणि माळशिरस तालुक्याचं नेतृत्व करणारे दुसरे ज्येष्ठ नेते शंकरराव मोहिते पाटील या सगळ्यांचा सुसंवाद आम्हा लोकांचा असायचा. मी अनेकदा या ठिकाणी त्या काळात आलो.
कृषी बाजार समिती आहे, त्या कृषी बाजार समितीमध्ये एक लहानसं गेस्ट हाऊस होतं आणि नामदेवराव तिथं असायचे. त्या गेस्ट हाऊसमध्ये मी अनेकदा गेलो. जिल्ह्याच्या प्रश्नाच्या संबंधीची चर्चा केली आणि दुष्काळासारख्या संकटातून लोकांना बाहेर कसं काढायचं याचा विचार आम्ही लोकांनी या तालुक्यामध्ये केलेला आहे. तो दुष्काळ एवढा मोठा होता की पाच लाख लोकांना रोजगार हमीवर काम देण्याचं संकट हे त्या काळात आलं होतं. पण या जिल्ह्याच्या नेत्यांच्या मदतीनं नामदेवरावजी जगताप असतील, शंकरराव मोहिते पाटील असतील, विठ्ठलराव शिंदे असतील, औदुंबरराव पाटील असतील, अनेकांची नावं घेता येतील. या लोकांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं त्या दुष्काळाला तोंड द्यायचं काम आम्ही लोकांनी या ठिकाणी केलं होतं. मला आठवत आहे की जनावरांना चारा नव्हता. जनावरांचा चारा म्हणजे फक्त उसाचं वाडं आणि उसाचं वाडं जनावरांना घालून त्यांच्या तोंडामध्ये त्रास व्हायला लागलेला होता. जनावर हा चारा खात नव्हते. शेवटी आम्ही लोकांनी गुजरातवरनं अमूल नावाची एक मोठी संस्था दुधाच्या क्षेत्रातली, त्या संस्थेच्या प्रमुख लोकांना आम्ही लोकांनी निमंत्रण दिलं, तिथली स्थिती दाखवली आणि त्यांच्याकडून गुजरातवरनं इथं आम्ही चारा आणला आणि जे जनावरांचे कॅम्प होते, काहीतरी काम होते, त्या कॅम्पमधल्या जनावरांना धान्याच्या संबंधीची व्यवस्था केली. आणि त्याच वेळेला गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते. मी त्याची आठवण यासाठी करून घेतो, गुजरातची दुधाची संस्था महाराष्ट्राच्या दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या जनावराला चारा देण्याच्यासाठी आम्हाला मदत त्यांनी केली आणि त्यांचे आभारी होते. आणि महाराष्ट्रात तुम्ही का मदत केली म्हणून त्या अमूल संस्थेचे जे अध्यक्ष होते त्यांच्यावर मोदींच्या राजवटीमध्ये खटला भरला गेला. का गुन्हा केला त्यांनी? की ते केलं आणि म्हणून ते करणार त्यावेळेचे मुख्यमंत्री आज देशाचे प्रधानमंत्री बनले गेले. त्यांची धोरणं कसे एका ठिकाणी त्याचा उल्लेख अनेकांनी केला. जुन्या भागामध्ये अनेक पीक आहेत. कांदा एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. तुम्ही आजच्या वर्तमान सरकारची बातमी आता त्या कांद्याला दोन पैसे बाहेर येत होते, परदेशात कांदा निर्यात करत होते, त्याला बंदी घातली आणि दोन पैसे कांदा उत्पादकांना जे मिळत होते ते थांबवण्याचं काम आज मोदीच्या सरकारने या ठिकाणी केलं. आणि लोकांनी अनेकांनी याबद्दलच्या तक्रारी केल्या, टीका टिप्पणी केली, काही ठिकाणी मोर्चे काढले आणि मग काय ते निर्णय निकाल घेतला. काय निकाल घेतला? कांदा निर्यात करायला परवानगी आहे, पण जो लहान कांदा त्याला नाही, फक्त पांढऱ्या कांद्याला मिळतो. तुम्ही सगळेजण शेतीच्या दर्जाचे लोक, शंभर असते किती टक्के लोक पांढऱ्या कांद्याचं पीक घेतात? दहा टक्के लोक सुद्धा पांढऱ्या कांद्याचं पीक घेत नाही. आपल्या सगळ्या भागामध्ये चांगला कांदा हा पिकवला जातो. त्या चांगल्या कांद्याची निर्यात आधी थांबवली आणि फक्त जो कांदा गुजरातमध्ये पिकतो त्याची निर्यात करण्याच्या बद्दलची समस्या त्यांनी दिली. कांद्याच्या भावात लक्ष चुकलं, दुधाच्या भावात लक्ष चुकलं, साखरेच्या भावात लक्ष चुकलं. इथे जे आपण साखर कारखाना तयार करत होतो दोन दिवसापर्यंत त्याच्या निर्मिती करण्याची बंदी होती. आता काल त्याची बंदी उतरली आणि आता परवानगी त्यांचा निकाल त्यांनी घेतला. या सगळ्या गोष्टी सांगता असतात. या गोष्टी एकच गोष्ट सांगतात की शेतकऱ्याच्या हितासारख्या गोष्टी असतात त्या आम्ही करू देणार नाही. अनेक गोष्टी त्याच्याबद्दल त्या संबंधित सांगता येतील. आज शेतीमालाच्या किमती हा एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न होऊन जात आहे. आणि पार्लमेंट असो, बाहेर असो, एकच गोष्ट सांगतो की उत्पादन खर्चाचा विचार करून जी काही किंमत शेतकऱ्याला द्यायला हवी ती देण्याचा निकाल त्या ठिकाणी घेतला पाहिजे. तर तो घेतला जात नाही. त्याचा परिणाम आज कर्जबाजारीपणा हा शेतकऱ्याच्या दृष्टीनं दुखणं झालं. माझ्याकडून शेती खात्याचं काम होतं. मला आठवतंय, शेती खात्याचं काम हातामध्ये घेतलं आणि पहिल्या आठवड्यामध्ये बातमी आली वर्तमानपत्रामध्ये की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते.
ही वाचली जाते. मला अस्वस्थ झालं. मनमोहन सिंगांना सांगितलं की बळीराजा या देशाचा आत्महत्या करायला लागला तर कुठेतरी आपलं चुकतंय, कुठेतरी धोरणात बदल केला पाहिजे. आणि मग त्यांना विनंती केली की ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी आपण जावं. प्रधानमंत्री येतो म्हणे. दिल्लीवरून आम्ही दोघं जण स्पेशल विमानाने नागपूरला आलो, तिथून यवतमाळला गेलो आणि ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी गेलो. माऊली होती, दोन लहान मुलं होती, एक लग्न ठरलेली मुलगी होती. त्या माऊलीला विचारलं की तुझ्या मालकाने आत्महत्या का केली? तिने सांगितलं बँकेचं कर्ज होतं, सावकाराचं कर्ज होतं, ते देऊ शकला नाही. एक दिवशी सावकार आला आणि सावकाराने घराची वाहिनी कुंडी बाहेर काढली. घराची वाहिनी कुंडी बाहेर काढून आमच्या आबरूचा पंचनामा केला. लोक नावं ठेवायला लागली आणि ज्या पोरीचं लग्न ठरलं होतं ते लग्न सुद्धा मोडलं आणि ते त्याला सहन झालं नाही आणि म्हणून तो इंजिन घ्यायला आणि जीव देऊन टाकला. ते कशामुळे झालं? कर्जबाजारीपणा हे महत्वाचं कारण त्याच्या मागचं. आणि म्हणून दिल्लीला जाऊन निकाल हा घेतला, या देशाच्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर पीक कर्ज थकीत एवढं आहे, त्या थकीत कर्जाला माफी द्यायची आणि एका हुकमानं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं आणि व्याजाची कमी केलं. जो नियमित व्याज देतो, कर्ज असायचं, त्याचं व्याजात केलं, बारा टक्क्यावर त्यावेळेस सहा टक्क्यावर आणली आणि शेतकऱ्यांना मदत करायचा निकाल हा त्या ठिकाणी घेतलेला आहे. पण आजच्या प्रधानमंत्र्यांना त्या संबंधीची अक्कल नाही. त्या गोष्टी सांगतात, टीका टिप्पणी करतात आणि अनेक गोष्टी चुकीच्या गोष्टी करतात. आज ओडिशा राज्य एखाद्या हुकुमशहाचं राज्य असावं असंच ते राज्य कारभार करतात. दोनच उदाहरण तुम्हाला देतो. झारखंड नावाचं एक राज्य, आदिवासींचं राज्य, आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचे प्रश्न त्यांनी मांडले आणि ते भारत सरकार सोडवत म्हणल्यावर त्यांनी मोदींच्या टीका केली. आज त्या झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले. दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव, देशाचं चांगलं राज्य चालवणारा मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहे. कशासाठी? मोदींच्या टीका केली म्हणून. लोकशाही एखादी गोष्ट मला पटली नाही तर ती योग्य नाही हा सांगायचा तुमचा अधिकार आहे. त्यासाठी टीका टिप्पणी करण्याचाही तुमचा अधिकार आहे. पण टीका टिप्पणी केली म्हणून मुख्यमंत्र्याला सुद्धा तुरुंगात टाकायचा विचार आज जर त्या ठिकाणी घेतला जात असेल तर माझ्या मते या प्रकारची हुकुमशाही नेहमीच अवैधनीय आहे. ते या देशामध्ये बोलता यायचं नाही, स्वातंत्र्य दगा येईल, तुमचा अधिकार नष्ट येईल आणि ते टाळायचं असेल तर आज मोदी साहेबांच्या उमेदवारांचा पराभव केला पाहिजे. आज या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या वतीने जयंती रोहितांची उमेदवारी आम्ही लोकांनी दिली. त्यांना विजयी करणं याचा अर्थ मोदींचा पराभव करणं आणि मोदींचा पराभव करणं ही आज राष्ट्रीय गरज आहे. त्या गरजेच्या पूर्ततेसाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि तो निकाल घेतला पाहिजे. एवढंच त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. हा जिल्हा बदललेला जिल्हा आहे. कारखाने वाढले, पाण्याचे काही प्रश्न आहे, त्याच्या चर्चा घालायची गरज आहे, अशी माहिती या ठिकाणी आता दिली. माझ्याकडं एक निवेदन आलं आणि ते निवेदन रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती तालुका Karmala यांच्या वतीने आलेले. तीस चाळीस गावाचा हा प्रश्न आहे आणि त्या गावांना पाणी येत नाही, ते गाव आहे आणि त्यामुळे दुष्काळाच्या संकटातून बरेच लोक सुटले, पण ते रिटेवाडी उपसा योजनेच्या कार्यक्षेत्रामध्ये अजूनही हे त्यांच्या डोक्यात संकट ते आहे आणि त्याचा काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आज आचारसंहिता सुरू झाली आणि त्यामुळे सरकारच्या वतीनं आज तो निकाल घेतला जाणार नाही. आणि म्हणून रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती त्याचे जे कोणी सरकारी असतील त्यांनी ह्या सभेच्या नंतर मला भेटावं, मला माहिती द्यावी आणि निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर तुम्ही मुंबईला या आणि आपण एकत्र बसू आणि हा प्रश्न सोडवण कशी होईल याच्यामध्ये आपण काळजी घेऊ, हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो. मला एका गोष्टीचा आनंद आहे की नारायण तात्यांनी आज आपल्या सगळ्यांच्या याचा निर्णय घेतला. मी बघतोय की ते अनेक वर्षापासून काम करतात. आज एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही त्यांना निवडून दिले होते, त्यांच्या तुम्ही या ठिकाणी आज त्यांनी आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. यानंतर या आभार प्रदर्शनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहराध्यक्ष सन्माननीय शिवराजी जगताप यांना मी विनंती करतो, त्यांनी आभार प्रदर्शन या ठिकाणी व्यक्त करावं.
महाविकास आघाडीच्या उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारानिमित्तानं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आपण बहुसंख्य उपस्थित राहिला, याबद्दल महाविकास आघाडीच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.